हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे sadhasudha. मित्रांनो, आपण एक सेगमेंट केला होता ज्याला तुम्ही प्रचंड रिस्पॉन्स दिला आणि मला त्याच्यामुळे खूप आनंद झाला. आणि त्या सेगमेंटचं नाव होतं एक तरी गाणं अनुभवावं. आठवत आहे? पहिलं गाणं खूप खूप रिस्पॉन्स मिळालेलं होतं. आज असंच एक अतिशय सुंदर, मला अतिशय आवडलेलं आणि ऑफकोर्स तुम्हालाही आवडणारं अतिशय लोकप्रिय गाण्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, ग गप्पा मारायच्यात. मी जसं सुरुवातीला सांगितलं तसं मला फक्त माझे विचार शेअर करायचे आहेत तुमच्याशी. गाणं आहे आनंद नावाचा एक अप्रतिम सिनेमा. अप्रतिम म्हणजे सर्वांग सुंदर सिनेमा. राजेश खन्ना, बच्चन साहेब यांचं एक अतिशय अप्रतिम नातं असलेला सिनेमा होता. आठवत आहे? तुम्ही विसरूच शकणार नाही इतका सुंदर सिनेमा होता. ऋषिकेश मुखर्जींचं डिरेक्शन, गीतकार होते yogesh आणि संगीत होतं माझ्या अतिशय आवडत्या संगीतकाराचं ज्याचं नाव सलील चौधरी, लिजंडरी सलील चौधरी. सलील चौधरींनी असंख्य गाणी दिली आपल्याला. मूळचा हा बंगाली संगीत दिग्दर्शक, पण त्याने जी दिलेली असंख्य गाणी आज आपल्याला खूप खूप काही प्रेरणा देतात, खूप काही आनंद देतात. मी एक कार्यक्रम करतो सलीलदा बर्मनदा नावाचा, म्हणजे सलील चौधरी आणि एस डी बर्मन. त्याच्यामध्ये ना हे गाणं घ्यावं असं बहुसंख्य लोकांनी मागणी केली होती, पण मी ते गाणं घेतलेलंच होतं. ते गाणं आता आपल्याला ऐकायचं आहे. तुम्हाला नक्की आवडणारे मला माहिती आहे. ऐकूयात. आपल्याला हे गाणं बघायचं आहे. मी तुम्हाला अगदी मनापासून सांगतो, खरं खरं सांगतो की हे गाणं आहे ना तीन मिनिटांचं आहे, साधारण तीन ते सव्वा तीन मिनिटांचं गाणं आहे. पण इतकी सुंदर कॅमेराची फ्रेम, म्हणजे सुरुवात जशी गाण्याची आत्ता झाली की ट्रम्पेट्स वाजायला लागल्या आणि त्याच्यानंतर राजेश खन्ना आला. ज्या वेळेला हे सिच्युएशन त्या सिनेमामध्ये आलेली आहे, तुम्ही जर कॅमेरा वर्क बघितलं ना तर तुम्ही कॅमेरा वर्कवर फिदा व्हाल, इतकं सुंदर काम आहे. म्हणजे एक समुद्र किनारा आहे, विस्तीर्ण समुद्र किनारा, तिथे एक फुगे विकणार आहे. पूर्वी फुगे विकायचे, आत्ताही असतील मला माहीत नाही, पण फुगे विकणार आहे, गॅसचे फुगे. गॅसचे फुगे तुम्ही आत्ताच्या पिढीने बघितलेत की नाही मला माहीत नाही, पण आम्ही खूप मजा केली होती. गॅसचे फुगे, हां, गॅसचे फुगे विकणार आहे. तिथे राजेश खन्ना जातो, राजेश खन्ना तिकडनं काही मुलांना ते फुगे देतो. गॅसचे फुगे कसे असतात, दोरा लावलेले एक, ठीक आहे. तर ते फुगे काही त्या मुलांना देतो आणि काही स्वतःकडे घेतो. दोन प्रकारचे फुगे त्याच्याकडे घेतो तो, पण तो फुग्यांचा गुच्छ असतो. हां, ज्या वेळेला गाणं सुरू होतं तेव्हा तो तिथून फुगे घेऊन निघालेला आहे आणि फुग्यांचा एक बंच त्यांनी आकाशात सोडलाय. तो आकाशात गेलाय बंच. खन्ना समुद्र किनाऱ्यावर फिरतोय, हातात फुग्यांचा एक गुच्छ आहे, त्याच्या फुग्यांचा एक बंच आहे. एक त्यांनी आकाशात सोडलाय, त्याच्याकडे बघत त्याला गाणं सुचलंय आणि तो ते गाणं म्हणत पुढे चाललाय. योगेशजींचे शब्द, अर्थवाही शब्द, त्याला सलील चौधरींनी दिलेली अप्रतिम साज, त्याला दिलेला तो साज म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगतो, साज हा शब्द जास्त योग्य आहे. शब्दांचा झुला, शब्दांचा झुला, जिंदगी अशी सुरुवात किती. आणि आवाज कोणाचा आहे? मन्नादा. मन्नाडेंसारखा एक भारदस्त आवाजाचा गायक या गाण्यासाठी निवडला, हे सलील चौधरींचं वेगळेपण. सलीलदांनी खूप कमाल केलेली आहे, तुम्हाला सांगतो मित्रांनो, खूप कमाल केली आहे या गाण्यात. तर हे काही नावाडी ती नाव चालवत आहेत समुद्रामध्ये आणि खन्नाला सुचतंय, आपल्या जीवनाचा प्रवास असाच असतो नाही? हं? आणि काय होतं की मन्नादांच्या शब्दां मन्नादांच्या आवाजाला इथं एक वेगळी धार आल्यासारखं मला दिसतं.
कारण जर तुम्ही म्युझिक ऐकलत त्याचं, तुम्ही हे गाणं अनुभवायचं आहे, हे गाणं अनुभवायचं आहे. माझं बोलणं झालं किंवा बोलणं चालू असताना सुद्धा तुझ-, तुम्ही जर गाणं बघत ऐकलत ना तर खूप मजा येईल, मला खूप आवडेल. हं? आता बघा ते सिच्युएशनल, अ, शब्द कसे आहेत की ज्या वेळेला तो नावाडी दिसतोय, काही नावाडी ते नाव घेऊन पुढे जात आहेत समुद्रातून आणि हळूहळू हळूहळू त्याचं जस जसं तो अंतराजवळ येतोय तस तसं या नावाड्याचा आणि नावेचा वेग वाढतोय. पुन्हा खन्नाच्या वर कॅमेरा आहे. ज्या वेळेला हे ही ओळ येते ना मित्रांनो, तुम्ही बघा ते गाणं बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की जेव्हा खन्ना असा समुद्रकिनारी चाललेला आहे त्या बाजूनी आणि त्याच्या मागून लाटा येत आहेत, पीछे पीछे सपनों के धागे म्हणताना त्या लाटा येताना दिसतात. असं वाटतं ना की हा जुन्या काही गोष्टी आठवतोय. आपण असंच जगत असतो. पीछे पीछे सपनों के धागे, तो भी देखो मन में ही जागे, पीछे पीछे सपनों के धागे. किती समर्पक शब्द, किती सुंदर शब्द आहेत पहा. आणि त्या शब्दाला दिलेली अचूक चाल, सुंदर चाल आणि सिच्युएशन आणि कॅमेरा हे सगळं जुळून आलं इथे. पीछे पीछे सपनों के धागे. आणि मग काय होतं? पीछे पीछे सपनों के धागे. आता काय, चला जाए सपनों के आगे कहा. किती सॉफ्ट गायले बघा, किती सॉफ्ट गायले. एक दिन सपनों का राही, चला जाए सपनों के आगे कहा. काय गोडवा आहे, काय गोडवा आहे. आणि त्यावेळेला पुन्हा एकदा ते जे सोडलेले फुगे होते ना पहिल्या ह्याच्यातले, तेच फुगे परत वर जाताना दिसतात आणखी. असंच आपण जगतो. आपण जुन्या अनेक आठवणी घेऊन जगत असतो, अनेक आठवणी. आणि अशा पद्धतीचा प्रवास आपला चालू असतो. या गाण्यात तोच प्रवास आहे.
पहेली है पहेली, कभी तो हसाए कभी रुलाए. आनंद आणि दुःख याचं अप्रतिम मिश्रण म्हणजे जीवन. म्युझिक बघा, काय लाटा येत आहेत, बघा बघा बघा. विस्तीर्ण समुद्र किनारा.
जिन्होंने सजाए
आता तो त्या पाण्यामध्ये गेलेला आहे, हातात चपला आहेत.
संग संग झेले,
जिन्होंने सजाए यहाँ मेले. तुम्हाला असं नाही वाटत की अशी ते शब्द त्या चालीच्या झुल्यावर झुलतायत? मला तर तसंच वाटतं यार, खरंच.
संग संग झेले,
जिन्होंने सजाए यहाँ मेले, सुख दुःख संग संग झेले. आपल्या आयुष्याचा प्रवास असा असतो की नाही, सुख आणि दुःख हे असं घेऊनच आपण जगतो रोज.
वही चुनकर खामोशी,
तोच माणूस काय करतो, तोच माणूस एखाद्या वेळेला असा विचार करतो, हे सुखदुःखांचं हे जे जीवन भरलेलं आहे, वही चुनकर खामोशी, शांततेच्या शोधात आहे. प्रत्येक माणूस आज शांततेच्या शोधात आहे.
यूं चले जाए अकेले कहाँ,
शांतता कशी मिळणार? एकट्याबरोबर मिळणार. एकांत आणि एकटेपणात फरक आहे मित्रांनो. एकटेपणा असू नये, एकांत जरूर असावा. एकांतात जी शांतता मिळते, त्याची जी अनुभूती होते ती कमाल असते. आणि हे सुखदुःखांच्या पलीकडे जाणारा हा जो प्रवास आहे, ह्या प्रवासात यूं चले जाए अकेले कहाँ, हा जो पॉज आहे ना, हा खूप जीवघेणा आहे. कमाल आहे, कमाल. खूप सुंदर कंपोजिशन, खूप सुंदर शब्द आणि अतिशय अप्रतिम चाल. आणि खन्ना, खन्नानी जी काही कमाल केली आहे, चे चेहऱ्यावर सगळे सगळे भाव.
कभी तो हंसाए कभी ये रुलाए।
तीन सव्वा तीन मिनिटात सुंदर अनुभव देणारं हे नितांत सुंदर गाणं जरूर तुम्ही बघा. जे काही तुम्हाला वाटतंय ते कदाचित मी बोललोय त्यापेक्षाही जास्त दिसेल, वाटेल, सुचेल. अरे जरा विचार तर करून बघा. अशा पद्धतीने गाणी आपण बघायला लागलो ना तर जीवन खूप सुंदर आहे असं जाणवायला लागतं. अडचणी येणारच, सुखदुःख असतातच, पण एकांत आणि शांतता ही कशी मिळेल? अशा गाण्यांच्या अनुभवानंतर मिळेल. आणि ही अनुभूती प्रत्येकाने घ्यावी यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला आवडला तर ज तुम्ही जरूर कमेंट्समध्ये लिहा, मला कळवा. अशा पद्धतीने गाणी अनुभवायला तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही गाणीसुद्धा सुचवू शकता आणि ती सुचवली तर मला जास्त आनंद होईल. त्यामुळे जरूर तुमच्या अपेक्षा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन, मला माझ्या परीनं जेवढं सुचतंय त्या पद्धतीने. पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो तुमचे आणि धन्यवाद देतो तुम्हाला. तुम्ही ज्या पद्धतीने प्रतिसाद देताय ना त्याच्याने माझं बळ खूप वाढतंय मित्रांनो. असाच प्रतिसाद देत राहा आणि अशाच पद्धतीने आपण जीवन अनुभवत राहू. ठीक आहे, भेटूयात पुढच्या एपिसोडला. सगळाच अनुभव घ्यायला एक तरी गाणं अनुभवावं, एक तरी कविता अनुभवावी, आणखी काही नवीन उपक्रम येत आहेत, तुमच्या बळावर मी या गोष्टी करत राहणार आहे. असाच प्रेम करत राहा. भेटूया पुढच्या एपिसोडला. Bye bye.